तर चला मग आज आपण जाऊया काकी आजीसोबत कुडावळे येथील वरजाई देवीचं दर्शन करायला. हे दापोलीच्या शेजारीच आहे कुडावले गाव. तिथं ही कुडावलेची वरजाई देवी आहे, तिचे आज आपण दर्शन करणार आहोत. तिथून जाताना हा असा छोटासा पूल लागतो. पावसात फिरायची मज्जाच वेगळी असते. तेव्हा आपल्याला छान छान असे हिरवेगार झाडे, सगळीकडे प्रसन्न वातावरण आणि धुवून निघालेली ही धरती, स्वच्छ स्वच्छ छान छान फिरायला मज्जा येते सगळीकडं. पाहू शकता किती छान झुळझुळ वाहत आहे पाणी. इकडचं वातावरण खूप छान आल्हाददायक आहे. तुम्हाला इथं येऊन नक्कीच छान वाटेल. तुम्ही देखील इथं येऊन एकदा वरजाई देवीचं दर्शन घ्या. तर आता सगळ्यांनी यूट्यूब फॅमिलीने आमच्या काकी आजीसोबत दर्शन घेऊया. तर चला मग, काकी आजी गेली पुढं निघून, आपण पण जाऊया तिच्या मागं मागं. पाण्याचा प्रवाह खूप जोरात आहे पाऊस पडल्यामुळे आणि किती स्वच्छ आणि सुंदर आहे येथील दृश्य. इथून पायऱ्या उतरून आपल्याला खाली जायचं आहे. मग सरळ सरळ भक्तांची रांग लागते इथपर्यंत. तर आता एवढी गर्दी नाही आहे, तर आपल्याला लवकरच दर्शन मिळेल. कुडावले गावात आल्यावर तुम्हाला इथे दर्शनाला यायला लगेच भेटेल. कुडावलेची ही साक्षात देवी प्रसन्न आहे, वज्रेश्वरी वरजाई वरजाई देवी. तर चला या वरजाई देवीचे दर्शन घेऊया. तर पहा, ही आहे वरजाई देवी कुडावळे येथील. तर चला हात जोडून देवीला नमन करूया. मनोभावे आपली जी जी इच्छा आहे ती देवीकडे मागूया. वरजाई देवी नमः.